सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार दिवशी वसुबारस आणि रमा एकादशी एकत्र आल्याने अगदी सुवर्ण दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे. लक्ष्मी नारायणांची सेवा पूजा करण्यासाठी आणि गोमातेची सेवा पूजा करण्यासाठी अतिशय शुभ दिवस आहे. दिवाळीचा पहिला दिवा याच दिवसापासून आपल्या अंगणी लागत असतो. आपल्या देवघरात पहिला दिवा दिवाळीचा याच दिवसापासून लागत असतो. समुद्र मंथनातून ज्या पाच कामधेनू प्राप्त झाल्या होत्या त्या पाच प्रकारच्या गायींमध्ये एक गाय होती नंदा तिचं नाव. या नंदा गोमातेची प्रतिकात्मक पूजा याच वसुबारशाला केली जाते. आपल्या कामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या सुख समृद्धी कल्याण समाधानासाठी, प्रगती आणि आरोग्यासाठी या गोमातेची या दिवशी पूजा आणि सेवा करण्याची आपली जुनी परंपरा आहे. आता तुमच्याकडं गाय वासरू नसेल तुमच्याकडं तर त्यांची प्रतिमा मूर्ती नसेल तुमच्याकडं तर एका पाटावर तांदळाने सुद्धा तुम्ही गाय वासराची प्रतिमा काढून त्याची पूजा करू शकता. आणि तुमच्या घरात दारात जर खरं खुरं गाय आणि वासरू असेल, सोन्याहून पु पिवळं ज्यांचे घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असं म्हटलेलंच आहे. त्या गोमातेची वासराची छान अशी रोजच सेवा करावी, पण या ग वसुबारसेला छान अशी गाईच्या पायाची व दूध दूध टाकून से अभिषेक करून पूजा करावी. या दिवशी खूप सुंदर अनुभव येतात. याच दिवसापासून दिवाळीला सुरुवात होत असते. तर या दिवशी महिलांनो आठवणीने लवकर उठायचं आहे आणि आठवणीने आंघोळीनंतर घरात गोमूत्र जरूर शिंपडायचं आहे. तुमचं झ घर जर अगदी गा गावात असेल, अंगण असेल तर तुमच्याकडं गाईचं शेण वगैरे असेल तर छान असा पाण्यात शेण टाकून त्याचं सारवून घेतलं तुम्ही किंवा सडा टाकला शेणाचा, खूप सुंदर अनुभव येतात. यामुळे अलक्ष्मीचा नाश होतो आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून हा उपाय, ही सेवा जरूर करा. काही स्त्रिया मुलबाळ होण्यासाठी, आपल्या मुलांच्या सुखासाठी, प्रगतीसाठी, ज्या महिलांना दादांना मूलबाळ होत नाही, काही अडीअडचणी येतात, त्यांनी या दिवशी उपवास करून गोमातेची सेवा जरूर करावी, विठ्ठल रुक्मिणीची सेवा करावी. तुमचं घर लवकरात लवकर एक वर्षाच्या आत गोकुळ होणारच आहे. अशा हेतूने आणि मनात श्रद्धा ठेवून जर जी व्यक्ती या दिवशी गोमातेची सेवा करते त्या व्यक्तीची सर्व इच्छा जरूर विठ्ठल रुक्मिणी जरूर पूर्ण करतात. साक्षात माता लक्ष्मी त्यांच्या घरात वास करत असते. म्हणून या दिवशी उपवास देखील करत असतात.
ज्यांना उपवास करायचा, तुम्ही प्रथेनुसार परंपरेनुसार या दिवशी उपवास करतात तर नक्की करा. तो उपवास दिवसभर करायचा आहे. संध्याकाळी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी करायची, करडईची भाजी किंवा गवारीची भाजी खाऊन आधी देवांना नैवेद्य दाखवावा आणि मग ती भाजी भाकर खाऊन हा उपवास सोडला जातो. या दिवशी मूग किंवा गव्हाचे पदार्थ उपवास करणाऱ्या व्यक्तीने, ज्या स्त्रिया उपवास करतात त्या स्त्रियांनी मूग आणि गहू अजिबात आहारात घेऊ नका. उपवास सोडताना तर अजिबात नाही. म्हणून या दिवशी गहू आणि मूग अजिबात खाऊ नये. ज्यांचा उपवास आहे या दिवशी मुलाबाळांसाठी स्त्रिया उपवास करतात त्यांनी तर अजिबात चुकूनसुद्धा मूग आणि गहू अजिबात आहारात घेऊ नये. त्यांनी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, करडईची भाजी, गवारीची भाजी, एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही यावर उपवास सोडू शकता. या दिवशी समस्त गायींना म्हशींना ओवाळून पूजा केली जाते. म्हणूनच म्हटलं आहे, दिनदिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. वसू म्हणजे प्रकाश, सूर्य, वसू म्हणजे गाय, सु म्हणजे लक्ष्मी, वसू म्हणजे धनधान्य, वसू म्हणजे प्रत्येक माता भगिनी. गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचाच हा दिवस असतो. आपण अश्विन कृष्ण द्वादशीलाच याच दिवशी वसुबारस गोवा गोद्वादशी या नावाने म्हणून सुद्धा ओळखला जातो हा दिवस. आणि हा दिवस आपण वसुबारस म्हणून सुद्धा साजरा करत असतो. दिवाळीचा पहिला दिवा याच दिवसापासून आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरात अंगणात लागतो. आपल्या घरात दिवाळीच्या शुभ पर्वावर लक्ष्मी मातेचे आगमन व्हावे ह्या हेतूने वसुबारसेचे पूजन केले जाते आणि आपल्या लेकरा बाळांना कायम एक रक्षण कवच मिळावं, त्यांची दिवस रात्र प्रगती व्हावी, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी सुद्धा हा दिवस अगदी आनंदाने साजरा करावा. या दिवसापासूनच अभ्यंग स्नानाला खरी सुरुवात होते. दिवाळीचं अभ्यंग स्नान याच दिवसापासून सुरू होत असतं. मुलांना आंघोळ घालते आई, म्हणजे उटणं वगैरे लावून याच दिवसापासून काही घरांमध्ये उटणं लावून अभ्यंग स्नान लेकरा बाळांना घातलं जातं आणि वसुबारसेचा दिवस अगदी आनंदाने गोमातेची सेवा करून आनंदाने साजरा केला जातो. तर या दिवशी म्हणजे या वर्षी वसुबारशाला बऱ्याच वर्षी रमा एकादशी आणि वसुबारस हे एकाच दिवशी येत असतं. तर या वर्षीसुद्धा सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार दिवशी रमा एकादशी आणि वसुबारस एकत्र आल्याने महिला, दादा आणि लहान लेकरं सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकूनच आंघोळ करा. ज्यांना अपत्य प्राप्ती नाही आणि अपत्य प्राप्ती असणारे अशा सर्व व्यक्तींनी या दिवशी वसुबारसेला संध्याकाळी व्रत पूजा करायची आहे. जास्त करून आपण महिला हे व्रत आपल्या लेकरा बाळांच्या सुखासाठी करत असतो, पूजा देखील करत असतो. तुम्ही आधी कधीच पूजा केली नसेल आणि या वर्षी तुम्ही गाय वासराची सेवा करत आहात, पूजा करत आहात, खूप सोन्यासारखा अनुभव येईल. महिलांनो, गाय वासराची मूर्ती नसेल तर या दिवशी घेऊन यायची आहे आणि आपल्या देवघरात स्थापन करायची आहे आणि दरवर्षी त्या मूर्तीची छान अशी पूजा करा. रोजच मूर्तीची पूजा करा, पण वसुबारसेला गोमातेला गाईच्या दुधाने अभिषेक घालून छान अशी पूजा करायची आहे. वसुबारशाचा उपवास दिवसभर करून रात्री सोडायचा असतो. ज्यांना अपत्य प्राप्तीसाठी हे व्रत करायचे आहे आणि जे झालेल्या अपत्यांच्या सुखासाठी हे व्रत करत आहे त्यांनी वसुबारस ते कार्तिक पौर्णिमा या सतरा अठरा दिवस रोज एक उपाय करायचा आहे. तुळशीच्या मुळाशी रोज चमचाभर गाईचं दूध अर्पण करायचं आहे. महिलांनो, करून तर बघा, वाईट तर काही होणार नाही, चांगल्याच तुमच्या घरात शुभ गोष्टी घडायला लागणार आहे. ज्यांना अपत्य प्राप्ती नाही आणि ज्यांना अपत्य प्राप्ती आहे म्हणजे ज्यांना मुलं बाळं आहे त्यांच्या सुख कल्याणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी प्रत्येक दिवशी म्हणजे वसुबारस ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत या सतरा अठरा दिवस रोज तुळशीची पूजा करायची आणि तुळशीच्या मुळाशी एक चमचाभर गाईचं दूध अर्पण करायचं. रोज तुळशीला स्वच्छ पाणी अर्पण करायचं. हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करावी. ओम ह्रीम क्लीम ए वृंदावने स्वाहा, ओम ह्रीम क्लीम ऐम वृंदावने स्वाहा हा तुळशीचा मंत्र तुम्हाला किमान अकरा वेळा म्हणायचा आहे. याच दिवसापासून दाराशी रांगोळी काढायला आपण सुरुवात करत असतो. आपण तर नेहमीच रांगोळी काढतो, सणा सणावाराला किंवा मंगळवार शुक्रवार आपण वर्षातले बरेच दिवस आपल्या दाराशी रांगोळी काढत असतो. पण आपण दिवाळीची रांगोळी याच दिवसापासून आपण दाराशी काढत असतो. अश्विन वद्य द्वादशी ही गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी गायीची आणि तिच्या पाडसासह म्हणजे गाई वासराची पूजा केली जाते. हळद कुंकू फुलं अक्षता वाहून निरांजन ओवाळून गाईच्या तुपाचा दिवा लावून आपण गाई वासराच्या मूर्तीला ओवाळायचा आहे. खरी खुरी गाय वासरू असेल त्या गाई वासराचं सुद्धा औक्षण गाईच्या तुपाच्या दिव्यानेच करायचं आहे. महिलांनो, तेलाचा दिव्याने औक्षण करू नका गाय वासराचं. तुम्ही घरात पाटावर पूजा मांडायची आहे, छान असं पाट मांडायचा आहे. अवतीभोवती रांगोळी काढून घ्या पा पाटाच्या. लाल किंवा पांढरा किंवा पिवळा पिवळा रंगाचा कपडा असेल, रमा एकादशी सुद्धा आहे.
लाल अंथरा किंवा पिवळा कपडा अंथरा, छान अशी गाय वासराची मूर्ती ठेवायची आहे. तुम्ही दोन विड्याच्या पानांवर गणपती बाप्पांची सुद्धा स्थापना करू शकता. काही ठिकाणी फक्त गाय वासराची मूर्ती ठेवतात आणि तुमच्याकडं स्वामींचा फोटो असेल तुम्ही स्वामींचा फोटो मागे ठेवा. तुम्ही दोन विड्याच्या पानावर गणपती मांडू शकता. काही महिला फक्त गाय वासराची पूजा करतात, फळांचा नैवेद्य दाखवतात, जो जेवण बनवलेलं असेल भाकरी भाजी त्याचा नैवेद्य दाखवतात. त्याचबरोबर काही ठिकाणी पुरणपोळीसुद्धा नैवेद्यात ठेवली जाते. तुमची जशी परंपरा आहे ना वसुबारसेची पूजा करण्याची, तुम्ही त्याच पद्धतीने करायचं आहे. फक्त ज्या महिला उपवास करतात त्यांनी उपवास सोडताना किंवा दिवसभरात गहू आणि मूग हा आहारात अजिबात घेऊ नये, नाहीतर मग पूजा सेवा तुमची व्यर्थ आहे. या दिवशी नैवेद्यात उडदाच्या वड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. उडदाचे वडे नैवेद्यात ठेवले जातात. घरातील सवाष्ण महिला गाईच्या पावलावर पाणी घालतात, दूध पिणाऱ्या वासरासह तिची पंचोपचार पूजा करतात, पायावर अर्घ देऊन ओवाळून पूजा केली जाते. त्याचबरोबर तुमच्याकडं घरात मूर्ती असेल त्या मूर्तीची सुद्धा, म्हणजे तुमच्याकडं पितळाची मूर्ती असेल तर छान असा अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडं मातीची वगैरे किंवा दगडी वगैरे मूर्ती असेल तर मग तुम्ही त्याला फक्त लांबूनच थोडंसं पाणी दूध अर्पण करा फुलाने आणि मग तुम्ही पूजा करायची आहे. या दिवशी रमा एकादशीला तुळशीची पूजा अवश्य करा. मी तुम्हाला सांगितलंच महिलांनो, तुम्हाला संतान प्राप्तीसाठी किंवा संतान ज्यांना संतान आहे त्यांच्या सुख समृद्धीसाठी प्रगतीसाठी वसुबारस ते कार्तिक पौर्णिमा रोज तुळशी मातेची पूजा करायची, हळद कुंकू फुलं वाहून आणि चमचाभर गाईचं दूध अर्पण करायचं आहे. छान अशी रोज पूजा करा. देवी तुळशीचा रोज मंत्र म्हणायचा आहे आणि किमान अकरा वेळा किंवा एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सुद्धा तुळशी समोर उभं राहून तुम्हाला रोज बोलायचा आहे. तुमचं जर मोठं तुळशी वृंदावन असेल, बंगला वगैरे असेल तर रोज तुम्ही एकवीस वेळा अकरा वेळा तुळशीला प्रदक्षिणा घालत घालत जरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तर सोन्याहून पिवळं खूप सुंदर अनुभव येतील. साक्षात लक्ष्मी नारायण कोणत्या ना कोणत्या रूपाने तुम्हाला दर्शन देऊन जाईल. घरात शुभ कार्य घडत नसेल, मुलं मोठी झालेली आहे, लग्ना कार्यात अडी अडचणी येतात, त्या आईने सुद्धा हा उपाय, ही सेवा तुळशी मातेची रोज करा. तुळशीचं लग्न होण्याच्या आत तुमच्या लेकीचं किंवा लेकाचं लग्न योग्य ठिकाणी ठरून येणार आहे आणि तुळशीचं लग्न झाल्यावर लगेच तुमच्या घरात मंगल कार्य होणार आहे. असा हा सुंदर उपाय आहे, सेवा आहे, जरूर ही सेवा करा.
त्याचबरोबर ज्या मुलांना किंवा मुलींना लग्नाची मनात खूप आशा आहे पण काही ना काही कुंडलीत काही ना काही दोष निघतो किंवा ग्रहदोष आडवे येतात, काही ना काही करून लग्न जमण्यात खूप अडीअडचणी येतात, लग्न कार्यातील अडथळे संपूर्णपणे दूर होऊन चांगल्या ठिकाणी लग्न जमून निर्भ निर्विघ्नपणे लग्न होण्यासाठी वास वसुबारसेला काय करायचंय, मुठभर चणा डाळ थोडीशी एक पंधरा वीस मिनटं भिजवून घ्यायची आहे. अर्धा एक तास भिजवली तरीही चालेल. चणा डाळ भिजवून घ्यायची आहे आणि मुठभर चणा डाळ तुम्हाला त्याच्यावर एक गुळाचा खडा ठेवून घ्यायचा आहे. एखाद्या ताटलीत न्या, पत्रावळीत न्या आणि गाईला तुम्हाला त्या दोन्ही वस्तू म्हणजे चण्याची डाळ आणि गुळाचा खडा हे दोन्ही वस्तू स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे. गाय मारकी असेल तर तिथं कोणी व्यक्ती असेल गाईला सांभाळणारा त्याच्याकडं द्या, त्याला खाऊ घालायला सांगा. लवकरात लवकर तुमचं योग्य ठिकाणीच लग्न जमून येणार आहे. म्हणून गाईला नक्की थोडीशी चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. आता सगळ्यांनाच रात्रंदिवस प्रगती हवी आहे, त्यांनी सुद्धा आपण या दिवशी चपाती नसल बनवत, बऱ्याच ठिकाणी गहू आणि मूग खाल्ले जात नाही, तर त्यांनी काय करायचं या दिवशी तुम्ही ज्वारीची बाजरीची भाकर केलेली असेल, जी भाकर बनवलेली असेल, आता भाकर नसेल तुम्ही चपाती खातात, मग चपातीला तूप लावायचं आहे किंवा भाकरीला गाईचं तूप लावायचं, त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. पुरणपोळी केली असेल तर अतिशय उत्तम, गाईचं तूप लावा आणि स्वतःच्या हाताने गोमातेला हा घास, हा नैवेद्य जरूर खाऊ घाला. चपाती खाऊ घाला, भाकर खाऊ घाला किंवा पुरणपोळी. आणि ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येत आहे त्या मुलाने किंवा मुलीने स्वतः उपाय जरूर करा. सेवा थोडीशी चणा डाळ भिजवून त्यावर गुळाचा खडा ठेवा आणि गोमातेला तुमची इच्छा बोलून तो नैवेद्य खाऊ घालायचा आहे. नमस्कार करून घरी या. त्याचबरोबर वसुबारसेला तुम्ही गोशाळेत गेला किंवा काही ठिकाणी गाईला घेऊन गडी बसलेला असतो, म्हणजे सांभाळणारा व्यक्ती बसलेला असतो, त्याच्याकडं तुम्हाला हिरवा चारा मिळून जाईल. त्याच्याकडून अकरा रुपयाचा किंवा एकवीस रुपयाचा, जशी आपण ब्राह्मणाला वगैरे दक्षिणा देतो त्या स्वरूपात त्याला पैसे द्यायचे आहे. तुम्हाला लक्ष्मी लक्ष्मी तुमच्याकडं खेचून येईल अशी ही सुंदर सेवा आहे. अकरा रुपये, तुम्ही दहा रुपयाचा चारा घेत असाल एक रुपये वाढवून द्या, वीस रुपयाचा घेत असाल एक रुपये वाढवून द्या, अकरा रुपये किंवा एकवीस रुपये जास्त दान करायचं असेल अतिशय उत्तम, पण एक रुपये जास्तीचा ठेवा. खूप शुभ परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसून येणार आहे. अकरा रुपयाचा, एकवीस रुपयाचा किंवा जास्तीत जास्त रुपयाचा हिरवा चारा गाईला खाऊ घालायचा आहे. तुम्हाला हिरव्या चाऱ्याची पेंडी मिळून जाईल, सहज मिळून जाईल. सकाळी खाऊ घाला, संध्याकाळी खाऊ घाला, नियम नाही, पण हिरवा चारा अकरा रुपयाचा, एकवीस रुपयाचा खाऊ घालायचा आहे. यामुळे साता जन्मांचं पुण्य आपल्याला मिळतं आणि घरातून साता जन्मांची गरिबी दारिद्र्य निघून जातं. महिलांनो, दादांनो, सेवा नक्की करा. घरातून नसेल नेलेली चपाती किंवा नसेल नेलेलं काही तुम्ही अन्न गाईसाठी, तर तिथं हिरवा चारा तुम्हाला मिळून जाईल. अकरा रुपयाचा, एकवीस रुपयाचा घ्या आणि गाईला खाऊ घाला, नमस्कार करा आणि मग घरी यायचं आहे तुम्हाला. या दिवशी गोमातेची सेवा करून, दर्शन करून गाईच्या पायाखालची चिमूटभर माती घरी घेऊन यायची आहे. थोडासा रुमाल कागद बरोबर घेऊन जा महिलांनो, दादांनो. गाईच्या पायाजवळची पायाखालची थोडीशी माती बरोबर घेऊन यायचं आहे. आणि जेव्हा आपण आर अंगणात रांगोळीसाठी अंगण सारवतो गेरूने वगैरे, त्यात थोडीशी ती माती माती मिक्स करायची आहे आणि बाकीची माती तुम्ही थोडीशी माती एखाद्या पुडीत वाळून तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. थोडीशी माती आपल्या तुळशीच्या वृंदावनात टाकायची आहे. अखंड लक्ष्मीचा कायम तुमच्या घरात वास राहील, सुख समृद्धी येईल, मुलाबाळांची प्रगती होईल. खूप सुंदर ही सेवा आहे. गाईची माती, पायाखालची माती जरूर घेऊन या. वसु वसुबारसेची पूजा आपण संध्याकाळीच करत असतो, तर संध्याकाळी सहा वाजेपासून, सहा साडेसहा वाजेपासून तुम्ही पूजेला सुरुवात करू शकता. ते संध्याकाळी साडेसात, थोडा उशीर झाला माझ्या महिलांना तर आठ वाजेच्या आत आपल्या घरात वसुबारसेची म्हणजे गोमाता तिच्या बछड्यासह तुमच्याकडं मूर्ती असेल, छान अशी पूजा करायची आहे. नैवेद्य दाखवा. ते लहान लेकरं असतील तुमच्या घरात, तो प्रसाद म्हणून वाटला तुम्ही, अतिशय उत्तम. वसुबारसेला पंचगव्याला खूप महत्त्व आहे. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणाऱ्या पाच वस्तू, त्यात गाईचे दूध, तूप, दही, शेण, गोमूत्र. पंचगव्याने या दिवशी आंघोळसुद्धा करतात. मी तुम्हाला सांगितलं की वसुबारस आणि रमा एकादशीच्या दिवशी हळद टाकून आंघोळ करा. त्याचबरोबर या वस्तूसुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जरूर टाका, तुम्हाला जर टाकायच्या असतील. आणि नसेल टाकायचं, थोडंसं गोमूत्र टाका आणि हळद टाकून आंघोळ करा. तुम्ही लहान लेकरांना आंघोळ घालतात तर दूध, दही, तूप, शेण, शेण नसेल थोडंसं गोमूत्र पाण्यात टाका, चिमूटभर हळद टाका. पंचगव्याने अभ्यंग स्नान केल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळणार आहे. यामुळे लक्ष्मी आपल्याकडं आकर्षित होते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश, प्रगती मिळवून देत असते आणि आपली दिवाळी सोन्यासारखी बनवून टाकते देवी लक्ष्मी. म्हणून पंचगव्याने आंघोळ करणं या दिवशी खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर महिलांनो, गोमूत्र दारात जरूर शिंपडून द्या, संपूर्ण घरात शिंपडा. या दिवशी रमा एकादशी आहे, आठवणीने उंबरठ्यावर हळद आणि गोमूत्राचं लेपन जरूर करा. खूप सोनेरी अनुभव येतील.